कुमारी शरण्या भोसले हिच्या हिच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा संपूर्ण शैक्षणिक खर्च मॅडमनी स्वतः उचललेला आहे. मंडळी, माझ्या मते ही वाढदिवस साजरा करण्याची खरी पद्धत आहे. अशा या सर्व विधायक उपक्रमांनी त्यांचा वाढदिवस असा साजरा होत राहो. कुमारी शरण्या भोसले तिला चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांच्या वतीने तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आलो बघा रात्री दोन वाजले यायला आम्हाला इथं. अजून पण तात्याने ह्यांनी तर अजून झोपूनच आहे ती. म्हणजे उठून आंघोळ बिंघोळ केली, जेवण थोडं थोडं केलं ना, अजून झोपले ती बघा.
अंग अंग दुखायला लागलं.
अहो काय काम धंदा करायचं नाही का आता?
करायचं की बरं, सात घेऊन रात्रभर गाडी चालवली दोन वाजेपर्यंत.
होय, तात्याला काय नवजून केलं नाही आपण.
काय करायचं, सारवून सरवून काढलंय आता.
ही खोली काढली धुवून बघा. आज मला ती खालची खोली काढायची सारवून अजून. हे जर सोपं होतं पाणी मारायचं तर होतं, खालचं सारवायला लागते त्या भिंती आता.
हम्म.
काय तात्या, तात्याच्या जीवाला आलं या
काय माझं मला डोकं दुखायला लागलं रे.
लय डोकं दुखायला लागले. तात्यानं रात्रभर प्रवास केला, पुन्हा दुसऱ्या दिवशी दिवसभर केला, पुन्हा काल रात्री अजून येताना दोन वाजेपर्यंत प्रवास केलाय बघा.
हा.
झोपच नाही मला, दोन दिवस झाले.
आता कसं करा, आता झोपा मग.
नाही, आता जायचं आहे बीडला परत मला.
आता दोन दिवस कुठलं वाटते.
लग्न आलंय या पाहुण्यांचं, तिकडे जायचंय मला.
होय.
प्रत्येक वेळेस आलं का तात्या एक कारण घेऊन येतो संग, आहे का नाही?
नाही, कारण आहे की खरं आहे.
प्रत्येक वेळेस काहीतरी कारण असतं. आईचा फोन येतोय, हे झालं ते झालं, काहीतरी असतंय.
अरे बाबा, लगीन होस तरच निवांत झोपायचं, लगीन झालं का असं निवांत नाही.
<laughs>
लय अवघड आहे.
काय लय अवघड आहे आता तर. काय तुम्ही झोपलायच की.
आता काय आता कटाळलंय म्हणून झोपलोय.
असं काही नाही, बायकाला धाका ठेवावं लागते तर नाही का?
बायका धाका ठेवायला लागतं का बायका बायकांनी धाका ठेवावं लागतं?
नाही, बायकांनी नाही, बायकांनी धाका ठेवलं तर माणूस जागेवरचा हलायचा नाही.
होय, जाग्यावर तर हलायचं नाही, कामधंदा कोणी करायचा?
हम्म. इथं बस म्हणजे गेलं की लगे बैल बस तू बायकांनी धाका ठेवल्यावर.
होय, आमच्यात नाही बाबा तसं काय. इथं आम्हाला धाका ठेवते ती. तर त्याला बिनलग्नात सारं माहिती झालं आहे का नाही?
हम्म.
मग बायको यायच्या अगोदरच तिला धाका ठेवायचे.
लग्न झाल्यावर सगळ्यांची तीच परिस्थिती राहते ब.
होय, म्हणून लग्न लवकर करणार काय?
हा.
कर लगा कर, खाऊ दे लगा, लाडू लगा.
नाही बोलायचं सगळ्यांना लवकरच.
काय लगा बोलव ना, काय करना.
जीवनात नुसता आनंद तरी काय कामाचा आहे नाही का? सगळं आनंदच आनंद.
मग काय लग्न झाल्यावर काय दुःख असतं काय? आ हो, तुमच्या जीवनात दुःख आहे का सांगा?
रातभर
यांच्या जीवनात डबल आनंद आलाय.
हो, डबल आनंद आहे.
आलाय का नाही हो?
माणसाला मोकळं राहता येत नाही, मोकळं फिरता येत नाही, सारखं hello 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 hello.
Hello hello काय फोन? मी कुठे गेलतो तुम्हाला फोन लावते का हो? आ
मला नाही पण.
पण यावंच लागते, यावंच लागते दावणीला संध्याकाळी.
हा, हॅलो.
राहिलं तरी कोण नाही विचारत काय.
हा बोला.
हा फोन कुठं लागला?
कुठे लावायचं आहे?
गावठी पूनम ताई असं युट्यूबला असतेत ना,
हा हा.
तिकडच लागलाय का?
हा, इकडेच लागलाय, बोला की.
तुम्ही मसाले वगैरे विकताय काय, चटणी वगैरे?
होय होय.
मग ते कसं भेटतंय, रेट काय ते विचारायचं होतं हो तुम्हाला.
सातशे रुपये किलो महाराष्ट्रात आहे.
किती?
सातशे रुपये किलो.
होय काय?
हा.
तेच विचारावं म्हणलं, कारण मी युट्यूबला बरेच वेळा बघितलंय तुमचं.
होय होय.
हम्म, म्हणून म्हणलं बघावं तरी विचारून.
हम्म, पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला पत्ताही पाठवा.
बर बर.
हा.
घरच्यांना विचारते आणि मग मी तुम्हाला व्हॉट्सअपला, आता ह्या नंबरवर ना मी व्हॉट्सअपला घेऊन तुम्हाला पाठवते पत्ता.
हो हो, चालेल चालेल, काय अडचण नाही.
ताई तुम्ही आहेत का?
हो, आहे की.
कुठं आहेत त्या?
आहे की, नाव का आहे, जवळच आहे.
द्या की त्यांच्या सर जरा दोन शब्द बोलू द्या.
हो, बोला हो.
हॅलो,
हॅलो ताई, कसं चाललंय?
बरं आहे की.
होय, तुमचे व्हिडिओ वगैरे बघते, तुमचे व्हिडिओ बघून मस्त वाटते.
Thank you, धन्यवाद.
हा, तुमचा आवाज पण छान आहे, ऐकलं की भारी वाटतंय.
होय
हा, मग आता काय घेतला तर व्हॉट्सअप नंबर म्हणताना म्हणलं बघावं फोन करून.
होय.
राहायला कुठे आहे ताई तुम्ही, कुठल्या गावाला असताय?
आम्ही सांगोला तालुका लोटेवाडी गाव.
सांगोला तालुक्यामध्ये आहे काय?
हा.
हम्म हम्म हम्म. म्हणजे तिथं आल्यावर नेमकी पत्ता वगैरे कुठं विचारायचा?
तुम्ही कुठून येणार आहे?
आम्ही जतमध्ये आहे.
जतमध्ये मग सांगोल्यावरच यायला लागतोय.
सांगोल सांगोलवर नाही यायचं.
सांगोल्यावरनं काय?
हा,
लोटेवाडी एखतपूर रस्त्यानं.
हम्म हम्म. कारण आम्ही कसं पंढरपूरला वगैरे सारखं येतोय ना.
सांगोलला जायचं, सांगोलवरनं एकतपर्यंत मग लोटेवाडी.
कुठलं गाव?
लोटेवाडी मसोबा मसोबा.
लोटेवाडी म्हसोबा काय?
हा, मसोबाची लोटेवाडी म्हणलं कोण बी सांगतंय.
बर. म्हसोबाची लोटेवाडी, हा हा हा.
हा,
तिथं म्हणजे कसं आम्ही तुळजापूरला वगैरे सारखं आपलं पंढरपूरला वगैरे सारखं येतोय नाही म्हटलं मग तुमच्या युट्यूबला वगैरे बघतेच बरेच म्हटलं. महाजनजीत म्हटलं तर नंबर घ्यावं घ्यावं पण घ्यायचं काय झालं नाही म्हटलं आता तरी लावून बघावं.
ओके ओके, ठीक आहे,
चालतंय.
चालतंय, ठीक आहे.
एक झालं की आणि मसाले घ्यायचे आले की फोन करतो आम्ही.
हो, काय अडचण नाही.
हा चालेल.
हा,
फोन वगैरे केला तरी चालेल ना तुम्हाला एरवी तिरवी असं बोलायला?
होय होय, चालेल, काय अडचण नाही.
ठीक आहे, चालतंय.
हा
ठेवू?
हा.
तुम्ही फोन चालू आहे काय बोट चालताय तो
अगं ही चटणीवाल्यासनी रिप्लाय देतोय.
रिप्लाय देताय मी.
हा,
तर मित्रांनो वांगी बघा आत्ताच काढून आणले तुम्ही, वांगी एवढी आहे ती दिसते ती का आता? हा दिसते ती किती छान छान वांगी आहेत बघा काटेरी.
तू झोप.
आता वांग्याचंच कालवण करणार होती पण आणाय कवा जाऊ म्हणून केलं नाही. काटच का आता रात्री वांग्याची भाजी बनवणार आहे. आता मटकीच्या डाळीची भाजी बनवली होती बघा. अहो जायचंय की रानात,
जाऊ बाया, माझा अंग नांग दुखतोय. तुला काय, तुझा तू तू झोपून आली आहे
तुम्ही जावा की मी काढते सारवण. झोपून कशी येते? भ्या वाटत होतं मला बी रातचं तुम्ही गाडी चालवताय म्हणल्या, ध्यान देत होती मी काचत ना रस्त्याच्या कडेला जाते का वाहनं मोरणं येते ती का बघत होती.
का? होय.
हा
हम्म, तू वाहन जायची वाहन म्हणजे मी नीट गाडी आणत नाही का?
आ हानत नाही का ना रात्रीचा तुम्हाला डुलका लागला तर काय करायचं
असं आहे काय? बर,
म्हणून जागरण करत होते. तात्या कशाला झोपला होता? तात्या मी जागी होती म्हणल्या बघायला लागले तरी बी झोप झाली नाही म्हणते ना.
मग काय?
होय व काय मग अजून
हं, काय नाही बाबा.
तात्याचं काय चाललंय? तात्याचं बी मोबाईलात काय काम चालू आहे?
नाही, मोबाईलमध्ये काम चालू आहे माझं, काय काम नसतं एवढं मोबाईलमध्ये.
रील बनवायच्या.
हम्म.
<laughs>
तात्या बघा युट्यूबला व्हिडिओ बनवत नाही तर बघा
बनवते पण कधी कधी जास्त नाही असं.
फुके आल्यावर आहे का नाही?
हम्म.
कुठं तर बाहेर लांब फिरायला गेलं तर बनवायचं बनवायचं.
अगं बायको असल्याशिवाय मजा नाही व्हिडिओ बनवायला.
आता तर म्हणलं की बायको लय म्हणजे कटकट आहे.
हा तेच.
आ औ काय देऊ पाणी? गुड आहे की गुडाकून
तुमचं नाव लगेच पाठवा.
गुड आहे की गुडाकून घे आपल्या.
हॅलो, हा बोला.
बरं दिदी थांब.
ॲड्रेस कुठला आहे?
आणू काय चाललंय तुझं?
हो हो, सातशे रुपये किलो आहे.
बचती तर अगं बाई बसलो गोय बसलो. तुझं नाव सांग.
हां
आणू मन बर. आणू आणू निलेश शगर मन बर.
हो.
नाव सांग तुझं.
पेमेंट केलं का चार ते पाच दिवसात?
हे तर आणू आहे हो.
हम्म.
आणू लय आगाव आहे बघा, लय म्हणजे लय आगाव आहे.
ठीक आहे, ठीक.
तर मित्रांनो सारवून काढायचं राहिले माझं अजून. पोतारा भिजू घालायचा म्हणजे शाडूची माती पुन्हा सारवून घ्यायचा. आधी बका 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 पसारा बाहेर काढायचा आहे.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.